Hello friend, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life friend Swara and Swaraj. तर आज आम्ही आहो अकोला सिटीमध्ये. कसे आहे तुम्ही? ही आहे आमची अकोला से सिटी आणि बावीस जानेवारीला भव्य दिव्य असा सोहळा आहे आपल्या प्रभू श्रीरामचा. त्याच्यामुळे जागोजागी पोस्टर लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ही आहे आमचं अकोला सिटी आणि आम्हाला हॉस्पिटलचं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्ये सकाळीच निघालो होतो.
मम्मी, हे काय लावलं तोंडाले?
बोल. ते प्रमोशन आहे ते प्रोडक्टचं, लावून ठेवलं. मग वा स्वयंपाकही होते इकडे, वाढलं की त्याचा व्हिडिओ करून घेतो.
आणि काय करून राहिली टिफिन मध्ये?
पालकाचे पराठे देतो आज.
आणि हे साधी कोणी कोणासाठी आहे?
हे आमच्यासाठी.
तुम्ही कोण नाही खात पालकाचे पराठे?
थोडासाच पालक होता, स्वराजच्या पुरते आणि तुझ्यापुरते होतात तेवढा.
हो का? स्वराज तिकडे झोपेले बाबा.
केस गिस विचार वेणी घालून देतो मी काळजीसारखी.
मम्मी या झोपीतच हसते.
त्याच्या दूर होय बरं, तो उठला तर अजून मग त्रास देते. तो उठला वाटते. इकडे पक्का इकडे.
अरे बापरे, अरे बापरे.
भूत आया भूत, भूत आया स्वराज. इधर देखो, भूत आया तुम्हारे पास. इकडे बा इकडे, डोळे उघड, डोळे डोळे तर उघड.
डोळे गुदी झोपीतच उठलाय नसला. किती क्यूट दिसते.
हा, काय राहिलं तुमचं इथं? काय राहिलं काय? घेऊन घे.
स्वराज स्वप्न पाहून राहिला काय? स्वप्न पाहून राहिला?
इथे घेऊ शकता आपण.
हम्म.
तर इथं सगळ्यात अगोदर मला स्वराचा टिफिन करायचा होता. तर आज केलेले आहेत मी तिच्यासाठी पालकाचे पराठे. आणि पालकाचे पराठे केल्यानंतर तिला मस्तपैकी बटर वगैरे लावून मी पराठा आता शेकून देत आहे आणि तिच्यावर मस्तपैकी टोमॅटो सॉससुद्धा देणार आहे. आणि इथं सकाळचा नाश्ता करण्यासाठी धूम मचाले धूम चालू आहे. स्वराज म्हणतो मला पाहिजे आणि स्वरा म्हणते मला पाहिजे. स्वराला लवकर याच्यासाठी द्यावं लागते कारण तिची बस लवकर येणार आहे, त्याच्यामुळे तिला मी लवकरात लवकर देणार आहे. तर हा जो पालकाचा पराठा आहे हा आहे स्वराजसाठी आणि साधा जो पोळीचा पराठा टाकलेला आहे तो आहे स्वरासाठी. आणि स्वरा आणि स्वराजला दोघांनाही आता हा पराठा मी देत आहे. आणि इथं मग मी गणेशजीला सुटली ऑर्डर की मुलांना पराठा खाऊ घाला. तर आता गणेशजी दोन्ही मुलांना पराठा खाऊ घालणार आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं आता आम्ही मी पोळ्या वगैरे नाश्ता वगैरे करत होती, तर गणेशजीला मी सांगितलं की यांना पटापट नाश्ता वगैरे करून द्या.
तर गणेशजी इथं बसलेले आहेत आणि स्वराजला आणि स्वराला ते नाश्ता करायला लावत आहे. म्हणजे स्वराजचंच आम्हाला जास्त टेन्शन आहे, तो हाताने लवकर लवकर खात नाही आणि फेकफाक जास्त करतो. तो स्वरासुद्धा इथं नाश्त्याला बसलेली आहे. आणि आम्ही आज जाणार आहोत अकोल्याला. मग गणेशजी असं काहीतरी नाटक वगैरे बहुतेक त्याच्यासमोर करून आले, मारायचं वगैरे काहीतरी ते असं करत असतात, हे करतो ते करतो आणि मग स्वराज चुपचाप जेवण करत असतो. तर आता इथं स्वराज करत स्वराज आणि स्वरा करत आहे जेवण. आणि स्वरा शाळेत गेली. स्वरा शाळेत गेल्यानंतर मग मी पटापट आवरायला घेतलं, म्हणजे किचन क्लिनिंग केलं, त्याच्यानंतर भांडे घासले, घराचं क्लिनिंग केलं, सर्व क्लीन केलं आणि फरशी वगैरे पोछा वगैरे मारून घेतला. कारण कुठंही जायचं म्हटलं तर कसं आहे ना की घरातले सर्व कामं करूनच मी जात असते. कारण मग तिकडून आल्यावर आपण एकतर येतो थकून आणि थकून आल्यानंतर आपल्या घरातला गळाठा दिसला की आपल्याला काही सुधरत नाही. आणि माझी तब्येत कधी क डाऊन होणार हे मला मला पण माहिती नसते. मग जेव्हा मला फ्रेश वाटते ना तेव्हा मी काय करते की हे करून घेते, म्हणजे कामं वगैरे करून घेते. तर आता माझं इथं किचन क्लिनिंग आवरलेलं आहे आणि किचन क्लिनिंग आवरल्यानंतर मी स्वराजलावर स्वराजला पण आंघोळ वगैरे करून देणार आहे. आणि गणेशजी म्हणत होते स्वराजला काही सोबत घेऊ नको, कारण आपल्याला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे काय होणार की स्वराज जास्त मस्ता धिंगाण्या घालतो, त्याच्यामुळे स्वराजला घरी ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला होता. आणि स्वराज कोणाकडे राहणार तर स्वराज राहणार माझ्या आईकडे. तर त्याच्यासाठी स्वराज बघा कसा धिंगाणा घालतो आहे आता. तर स्वराजना म्हणजे स्वराजला कळलं होतं आम्ही गावाला जाणार आहे. आमचे गणेशजींना लय मधामधात सांगत बोलत राहतात, चल लवकर चल लवकर चल लवकर. त्याच्यामुळे स्वराजचा माइंड एवढा शार्प आहे की त्याला कळलं होतं की आज पण मम्मी आणि पप्पा कुठंतरी गावाला जाणार आहे. आणि त्याच्यामुळे मी जेव्हा त्याला म्हटलं की बाबा चल तू आजीसोबत जा, तू आजीसोबत जा, तर तो एवढा रडत होता आणि बोलत होता की मी नाही जात, मी नाही जात. तरी लाडी गोडी लावली आणि त्याला माझ्या आईजवळ मी नेऊन दिलं.
आजीले म्हणा थांब मी आलो म्हणा.
आवाज दे आजीले. बघा रुमाल वगैरे घेतलेला आहे स्वराजने. स्वराज जाता आता त्याच्या आजीसोबत. हां चल जा, चल ना चल ना, आजी चलली ना, हळू उतर. हा हो, आजीले म्हणणं झालं काय, चल. मग गेली काय आजी? आवाज दे, आवाज दे ना, आवाज दे ना. गेली काय तुला सोडून? चॉकलेट कोण आणि ना आता ऑटोन गेले. आवाज दे बरं, आहे काय तर? जा पैसे देऊन दे आजी जोडा. याला चॉकलेट घ्यायचो पहिले. हा
इकडे घेईन मी तो अतिच खाऊन टाकी.
आणि स्वराज भरपूर रडत होता. मग मी शेवटी आईला बोलली की मी गावाला जाण्याच्या अगोदर तू त्याला घेऊन जा. तुमच्यापेक्षा मी क्लिअर दिसतो का नाही? डोसा काय गरम आहे ना डोसा? चला तर आम्ही आलेलो आहो बाहेर. म्हटलं चला थोडासा नाश्ता करूया. तर मला पॅटीस खूप आवडते म्हणून माझ्यासाठी मी पॅटीस सांगितलेलं आहे. आणि गणेशजी नाही हो हो नाही हो करत आहेत. तर आम्ही अकोल्यात पोहोचलेलो आहो आणि पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले मी ना पॅटीस खाल्लेला आहे गरमागरम, कारण मला पॅटीस खूप आवडतो म्हणून आम्ही पॅटीस खाल्ला. चला तर आम्ही मोबाईल गॅलरीमध्ये आलो होतो. मोबाईलचं स्क्रीन गार्ड वगैरे लावलं. त्याच्यानंतर हा मोबाईल खराब झालेला होता, जो दुरुस्त केलेला आहे. घरी असते ना, स्वराजनं खराब केलेला होता. तर आता आम्ही दुरुस्त केलेला आहे हा. बघू आता काम करते की नाही. त्याचा हे पण गेला होता, माईक पण गेला होता, तो पण दुरुस्त केलेला आहे. आणि आता मी निघणार आहोत घरी. ओके.